हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मला बनवायचे होते पनीरचे पराठे. त्यासाठी मी पनीर स्वच्छ धुवून घेतलं आणि स कोरडं झाल्यानंतर हे किसून घेतलं चांगलं किसणीने. हे पनीर किसून झाल्यानंतर ते चांगलं सुटसुटीत करून घेतलं. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकला, एक हिरवी मिरची, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घेतलं. हे मिश्रण मी दहा मिनिटासाठी भिजत ठेवलं, म्हणजे सगळे मसाले मीठ सगळं पनीरला लागेल यासाठी. मी पहिलंच पराठ्यांसाठी पीठ पण मळून ठेवलं होतं बाजूला भिजण्यासाठी. आणि तुम्हाला माझ्या हातची कोणती रेसिपी बघायला आवडेल ते पण कमेंट करून सांगा, मी नक्की क बनवण्याचा प्रयत्न करेन. अजून मला उन्हाळी वाळवणातले पण भरपूर पदार्थ बनवायचे आहेत, पण हे वातावरण अजून खराब असल्यामुळे मी थोडा वेळ थांबली. त्या पण रेसिपी सगळ्या तुमच्याशी शेअर करेन मी. इकडे पनीर आणि पीठ भिजतंय तोपर्यंत मला शिरा पण बनवायचा होता, मग मी शिरा बनवून घेते. त्यासाठी मी कढईमध्ये गावरान तूप टाकलं दोन चमचे आणि बारीक रवा टाकला. हा रवा चांगला ब्राऊन रंगापर्यंत भाजून घेतला. रवा भाजून झाल्यानंतर थोडा रवा बाजूला ठेवला आणि पीठ पण भिजलं होतं आणि पनीर पण भिजलं होतं. मग मी लगेच पराठे बनवून घेतले. आपण जसं पुरण भरतो पिठामध्ये तसंच मी हे सारण पण भरून घेतलं पनीरचं आणि चांगलं बंद करून मग पराठे लाटून घेतले. एकदम हलक्या हाताने हे पराठे लाटून घेतले मी. मी आज रात्रीच्या जेवणामध्ये फक्त पराठे आणि शिराच बनवला होता, दुसरं बाकीचं काहीच नव्हतं बनवलं. या पराठ्यांना तेल लावून चांगले भाजून घेतले मी. तुम्ही तेल, बटर किंवा तूप पण लावू शकता. हे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे, काही जास्त वेळ पण नाही लागत या रेसिपीला.
पराठे झाल्यानंतर लगेच शिरा बनवायला घेतला. रवा भाजलेलाच होता, त्यामध्ये फक्त दूध आणि साखर मिक्स करायची होती. रवा चांगला ब्राऊन रंगापर्यंत भाजून घेतला होता मी. त्यामध्ये दूध टाकलं आणि थोडीशी साखर टाकली आणि थोडंसं चिमूटभर मीठ. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकलं का एकदम छान चव येते कोणत्याही गोड पदार्थाला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ बघायला आवडत असेल तर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.